तुमच्यातील किती जणांना ॲजचे उपयोग माहिती आहेत? ॲज इंग्रजीमध्ये वापरता येतो. आज मी तुम्हाला ॲजचे सहा उपयोग शिकवणार आहे. आता या पहिल्या सेशनमध्ये आपण तीन उपयोग बघणार आणि फक्त बघायचे नाही बरं का, आपण ते समजून घ्यायचे, त्यांना यूज करायचा प्रयत्न करायचा आणि तुम्हाला जर एखादं वाक्य सुचलं तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहायचं. ओके, सो बघूया. पहिला ॲजचा वापर जेव्हा आपण म्हणून असं म्हणतो. आता एक लक्षात घ्या, मराठीत अडकलात तर तुम्हाला म्हणूनसाठी वेगवेगळे शब्द सापडतील. जसं की म्हणूनला तुम्ही सो सुद्धा म्हणता. सो तुम्हाला प्रत्येक वेळी फक्त मराठी समजून घ्यायचं नाहीये, त्याच्यासोबत तुम्हाला इंग्रजी पण समजून घ्यायचं की म्हणून कुठल्या अर्थाने. तर the role of, एखाद्याच्या भूमिकेमध्ये आपण असतो किंवा हे आहे म्हणून. जसं आपण म्हणतो एक नर्स म्हणून मी इथे काम करते, बरोबर. सो जेव्हा तुम्हाला असं म्हणायचं आहे की एक नर्स म्हणून, त्यावेळी तुम्हाला काय म्हणायचं असतं? ॲज अ नर्स. लक्षात आलं का? ॲज अ नर्स म्हणजे एक नर्स म्हणून, म्हणजे तुम्ही नर्स आहात. लक्षात घ्या, मी इथे काम करते, I work here. लक्षात आलं? एक शिक्षक म्हणून तुम्हाला इंग्रजी यायला पाहिजे. एक शिक्षक म्हणून म्हणजे तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही त्या रोलमध्ये आहात. So as a as a teacher तुम्हाला इंग्रजी यायला पाहिजे. You must know English. So लक्षात आलं का तुम्हाला? एक कुठलीही, म्हणजे तुम्ही म्हणू शकता ॲज अन इंडियन, एक इंडियन म्हणून we must respect our triangular flag. As a cricketer, एक क्रिकेटर म्हणून he earn a lot of money or he play everywhere. As a sister, एक बहीण म्हणून I always look after my brother. So as a as a Marathi medium student, I know what problems you face while talking English. So as a म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही सांगता की हे म्हणून, लक्षात आलं? As a farmer, as a worker, as a poor boy, as a rich, असं तुम्ही काही म्हणू शकता. लक्षात आलं? त्यानंतर ॲजचा दुसरा उपयोग, त्याच क्षणाला. जेव्हा दोन क्रिया झाल्या आणि त्या दोन्ही क्रिया इमिजिएटली होत आहेत, असं तुम्हाला वाटते की हे झालं आणि त्या क्षणाला दुसरी क्रिया झाली, त्यावेळी तुम्ही ॲजचा वापर करू शकता. म्हणजे जेव्हा तुम्हाला म्हणायचं ॲट the same time, त्याच वेळेला जेव्हा मी वाकलो, आता तुमच्या डोक्यामध्ये असेल सर हे व्हेनने पण सुरू होऊ शकतं, हा होऊ शकतं. त्याच्यासाठी तुम्हाला व्हाईल, when हे सुद्धा शब्द आहेत, किंवा ॲज सून ॲज, जस्ट ॲज, असे बरेच शब्द तुम्ही वापरू शकता. पण त्यातलाच हा एक शब्द आहे की जेव्हा दोन क्रिया, जसं की जेव्हा मी वाकलो, so as I bent down, as I bent down, त्याने मला ढकललं, he pushed me. लक्षात आलं का? He pushed me. आता हेच वाक्य तुम्ही ॲजच्या ऐवजी तुम्ही जस्ट ॲज म्हणू शकता. Just as I bent down, he pushed me. फक्त जस्ट ॲज म्हटलं तर ती क्रिया लगेच इमिजिएटली घडली असा अर्थ होतो. ॲज हा थोडासा त्याच क्षणाला, पण जस्ट ॲज पेक्षा थोडासा कमी सांगतो की एक क्रिया लगेच घडली हे सांगण्यासाठी तुम्ही जस्ट ॲजचा वापर करू शकता. किंवा तुम्ही व्हाईल म्हणू शकता. While I bent down, he pushed me. जेव्हा मी वाकलो त्याने मला ढकललं. When I bent down, he pushed me. So तुम्ही एकाच शब्दासाठी वेगवेगळ्या रचना यूज करू शकता, पण आपण ॲज समजून घेतोय. जेव्हा तुम्ही बाहेर जाल कृपया सर्व लाईट बंद करा. So as you go out, as you go out, please switch off, switch off all light. लक्षात आलं का? आता इथे तुम्हाला ॲजच वापरायला पाहिजे का? नाही, तुम्ही ॲजच्या ऐवजी तुम्ही व्हेन म्हणू शकता. When you go out, please switch off all light असंही म्हणू शकता. लक्षात? व्हाईल जो आहे जनरली हा दोन क्रिया जेव्हा सायमल्टेनियसली घडतात त्यावेळी तुम्ही व्हाईल शब्दाचा जनरली वापर करा. लक्षात? याच्यामध्ये हा ह्या क्रिया एकदम लगेच घडत नसल्या तरी पण त्या क्षणाला घडतात, सो तुम्ही त्या ॲजचा वापर करू शकता. त्यानंतर ॲजचा तिसरा वापर आहे कारण. आता कारण म्हटल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल sir because. Yes, because is commonly used आणि त्यामुळे because आपल्याला सगळ्यांना परिचयच आहे. पण कारणसाठी तुम्ही ॲज शब्दाचा वापर करू शकता, सिन्स शब्दाचा वापर करू शकता, फॉर शब्दाचा वापर करू शकता. अर्थात जसं की because हा इतका वापरला जातो कॉमनली स्पोकन लँग्वेजमध्ये की सगळ्यांना बिकॉजच माहिती आहे. ॲज किंवा सिन्स हा खूप मोर फॉर्मल आहे, जो तुम्हाला बऱ्याच वेळा पुस्तकांमध्ये, इंग्लिश न्यूजपेपरमध्ये कारण या अर्थासाठी सापडतो. जसं की ट्रेन उशिरा होती त्यामुळे सर्वजण रिलॅक्स होते. सो तुम्ही हेच वाक्य ट्रेन उशिरा होते कारण आहे बरं का, सर्वजण रिलॅक्स होते त्याचं कारण होते की ट्रेन उशिरा होते. तर हे वाक्य तुम्ही असं म्हणू शकता, as the train was late, सर्वजण रिलॅक्स होते, everyone was relaxed. लक्षात आलं का? आता याच वाक्यामध्ये तुम्ही म्हणणार, सर, आम्ही जर because वापरलं तर चालू शकेल, काही प्रॉब्लेम नाही. Because the train was late, everyone was relaxed. लक्षात? तुम्ही म्हणणार, सिन्स वापरलं तर चालेल का sir? Yes, since the train was late, everyone was relaxed. फक्त because जेव्हा वापरतो त्यावेळी जनरली काय होतं, because जेव्हा वापरतो तेव्हा आपण त्या कारणाला जास्त फोकस करतो की train, because the train was late हे जास्त तुम्ही सांगताय. ॲज किंवा सिन्स वापरता त्यावेळी तुम्ही जनरली तुम्ही त्या परिणामाला, जे काही कारण नाही तर त्याचा रिझल्ट जो आहे, एव्हरी वन वॉज रिलॅक्स, ह्याच्यावर तुमचा भर आहे. हा फरक आहे. आता काही जणांना असं वाटेल की सर, मग that's why सुद्धा आपण वापरू शकतो, सो पण वापरू शकतो. हा, येस, पण त्याच्यात फरक असा असतो की because, since आणि ॲज हे नेहमी जो कारण असतं त्याच्या अगोदर वापरतो. पण जर तुम्हाला that's why वापरायचं असेल ह्याच वाक्यामध्ये तर असं वापरून चालेल का? That's why the train was late, everyone was relaxed? No, त्याच्यामध्ये तुम्हाला that's why इथे वापरावं लागेल. The train was late, that's why everyone was relaxed किंवा the train was late, so everyone was relaxed. So जर तुम्हाला that's why किंवा सो वापरायचं असेल तर तुम्हाला नेहमी जो त्याचा रिझल्ट असतो त्याच्या अगोदर तुम्हाला ते that's why किंवा सो वापरायचे असतात. ॲज, because, since हे तुम्हाला कारणाच्या अगोदर वापरायचे असतात. लक्षात आलं का? मी भुकेलेली होती त्यामुळे मी बिर्याणी ऑर्डर केली. So as I was hungry. लक्षात आलं? ॲज I was hungry. आता इथे तुम्ही म्हणू शकता because I was hungry, since I was hungry. Since I was किंवा ॲज I was हे तुम्हाला हार्डली स्पोकनमध्ये बघायला मिळत नाही, कारण तुम्ही जनरली बिकॉजचा वापर करता. बट तुम्ही ॲज वापरू शकता. As I was hungry, I order I ordered biryani. So या पहिल्या भागामध्ये ॲजचे तीन उपयोग समजले. आता पुढच्या भागामध्ये आपण ॲजचे पुढचे तीन उपयोग बघूया. ॲजचा चौथा उपयोग, जेव्हा तुम्ही मराठीमध्ये जणू काही असं म्हणता की नाही, जणू काही, त्यावेळी तुम्हाला त्या जणू काहीसाठी ॲज if किंवा ॲज दो वापरायचा आहे. आता ॲज if किंवा ॲज दो हे मिनिंगने सेम आहे. सो जेव्हा तुम्ही जणू काही म्हणताय तुम्हाला दोनपैकी एक इंटरचेंजेबली वापरता येतील. जसं की ती अशी वागते जणू काही ती राजकन्या आहे, बरोबर? सो अशा वेळी जेव्हा आपण म्हणतो त्यावेळी आपल्याला इंग्रजी कसं करायचं आहे? She behave She behaves, ती वागते जणू काही. सो ॲज if किंवा ॲज दो ती राजकन्या आहे. आता तुम्हाला काही जणांना वाटेल की शी is princess असं वाटेल, पण जेव्हा एखादी इमॅजिनेटिव्ह वालं वाक्य असते की नाही, इंग्रजीमध्ये खास रचना आहे, त्यावेळी तुम्हाला नेहमी शी वर अ प्रिन्सेस हे जे तुम्ही कधी ऐकलेलं नसतं की शी वर असं नसतं ना सर, she was असतं. पण जेव्हा तुम्हाला इमॅजिनेटिव्ह बोलायचं असतं, हे शक्य आहे का राजकन्या असणं? नाही, ही तिची कल्पनाच आहे. सो कल्पना जेव्हा असते त्यावेळी तुम्हाला जनरली I was लिहायचं नसतं, I were, she was लिहायचं नसतं, शी वर, he was नाही, ही वर हे असं लिहायचं आहे. असं दिसतंय जणू काही पाऊस पडणार आहे असं दिसतंय. So it looks as if किंवा ॲज दो, ॲज दो पाऊस पडणार आहे. It is going to, it is going to rain. लक्षात आलं? तो असा वागतोय जणू काही त्याला सगळं माहिती आहे. He behave as if he knows everything. लक्षात आलं? तो असा इन्स्ट्रक्शन देतोय जणू काही तो त्याच्यामधला मास्टर आहे. He is giving an instruction as if he is an master in this field. So as if किंवा ॲज दो, जणू काही. सो तुम्हाला सिम्पली तो असा वागतोय जणू काही तो या घराचा मालक आहे. So he acted or he behave as if he is owner, he is an owner of this house. So as if किंवा ॲज दो म्हणजे जणू काही. लक्षात आलं? पुढचं, ह्या पद्धतीने आपण याचा वापर करतो. जसं की आपण बऱ्याच वेळा म्हणतो as I said, as you know, as I expected, म्हणजे या पद्धतीने, या इन this way, अशा पद्धतीने. सो जसं आपण म्हणतो की मी जसं म्हणतोय तसं कर. सो do, कर, कसं, ज्या पद्धतीने मी म्हणतोय तसं. So do as I said, as I said म्हणजे कर कसं, तर या पद्धतीने जसं मी म्हटलोय ना तसं कर. जसं तुला माहीत आहे मी एक गुप्तहेर आहे. सो ज्या पद्धतीने in the way you know, तुला जसं माहीत आहे. So as as you know, as you know, तुला जसं माहीत आहे मी एक गुप्तहेर आहे. I am I am a spy. लक्षात आलं? जसं मी अपेक्षा केली होती तू उशिरा आलास. जशी मी अपेक्षा केली होती, as the way I expected. So as I sorry as I expected तू उशिरा आलास. You came late. So simply जसा मी विचार केला, ॲज I thought, लक्षात, जशी तू वागलीस, ॲज you behaved. So ज्या पद्धतीने असं जेव्हा आपल्याला म्हणायचं असतं त्यावेळी तुम्ही जनरली ॲजचा वापर करता. Okay, so as you behave it is shameless. As I thought, जसा मी विचार केला, you are totally different. लक्षात आलं? सो तुम्ही कुठलीही गोष्ट जेव्हा अशा पद्धतीने म्हणता तुम्हाला ॲजचा वापरता वापर करता येईल. ॲजचा सहावा उपयोग ॲज अन ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्ह कशासाठी? जेव्हा तुम्ही दोन गोष्टींमध्ये तुलना करता, जसं की ॲज ॲज ती तिच्या आई इतकीच कूल आहे. सो कूल हा एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि जर तुम्हाला तो दोघांमध्ये तुलना करायची असेल तर तुम्हाला म्हणायला लागतं as cool as. So she is as cool as. So या पद्धतीने तुम्ही ॲज वापरू शकता. So she is as cool as her mother. लक्षात? सो कोणाची पण तुम्हाला तुलना याच्यामध्ये करता येते ॲज कूल ॲज. आणि हा जो आहे ना हा ॲडजेक्टिव्हचा भाग आहे, म्हणजे ॲज ॲज हे कंजक्शन आहे पण कूल हा त्याच्यामध्ये ॲडजेक्टिव्ह तुम्हाला टाकायचा आहे. तो अक्षय इतकाच देखणा आहे. So he is as handsome as कुणा इतका? अक्षय. सो अशा पद्धतीने तुम्ही ॲजला सहा पद्धतीने इंग्रजीमध्ये वापरू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.